चला बाय बाय करा इकडे सर्वजण.
बाय करा.
आता पंक्चर काढला का इथं?
हा, आता संध्या.
तर असं आहे सर्व गाडी जी आहे पंक्चर वगैरे झाले होते म्हणून आहे. हो ना. चहा पाणी आणखी जेवाचा प्रश्न आता.
आता जेवायला काय सगळी नाही तरी.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज इकडे जेवण चालू आहे आणि हे जेवण जे आहे ते या घरचं आता शेवटचं म्हणता येते, कारण आता वाशिमला जेवण होणार आहे. आणि जेव्हा येऊ आम्ही महालक्ष्मीला किंवा काही तेव्हा वेगळं राहणार आहे. सध्या पूर्ण जे आहे घर वगैरे सर्व खाली झालेलं आहे. आणि शेवटी जी इच्छा होती राधिकाची लक्ष्मी मातेची मूर्ती ते राहिलेले आहे, पुढच्या वेळेस तरी जाता येईल, ते नंतर नेता येईल.
ते राहिले का ते?
तर असं आहे सध्या गाडी वगैरे पॅक झालेली आहे सर्व तिकडं, त्याच्यामुळे जागा वगैरे नाही. आणि बघूया आता मग आता
आता निघायचं ते बरोबर पाहिजे मागं डब बांधे बनवलाय का नाही तर विचारायला न्यायचं.
हो बरं ठीक आहे, होऊन जाईल, नंतर नेता येत काही. सर्व पॅक वगैरे केलेलं सामान जे आहे ते जेवण पण चालू आहे इकडं.
म्हटलं मोटरसायकल दोनच थैल्या नाही,
आम्हाला काय हे भांड्या आमच्या खाप्याच्या.
अजून हे आहे का?
आणि इकडे बघा एक जण दोन गाड्या काढायच्या आहे टू व्हीलरच्या, बाकी गाडीचं जे आहे ते पॅक वगैरे झालेलं इकडं. आमची गाडी सर्व जी आहे सामान वगैरे पॅक केलेलं आहे आणि फुल भरलेलं आहे. हो असं सर्व, कारण मागं पुढे चालू होतं जाऊ की नाही किंवा सामान कसं जाईल कसं नाही. शेवटी फायनली पुरं गाडीमध्ये बसलं आणि गाडी आता निघायच्या टायमावर आहे, लगेच निघायचं आहे आता. आणि शेवटी काच वगैरे आले ते पण काच घ्यायचे आहे.
गाडीचा पुलचा, गाडीचा पुलचा.
हे बघा गाडी वगैरे महालक्ष्मी 3914 सो गाडी वगैरे. आणि मामाच आहे तर ऑलरेडी, कारण राधिकाचं म्हणणं होतं की बा घरचीच गाडी आपली चांगली आहे, त्याच्यामुळे घरचीच गाडी सांगू आपण, असं आहे. चला मग जायचं आता. अभिषेक पण आहे सोबत, अभिषेक पण मदत करतो सर्व, कारण थोडंसं म्हणणं यायचं की बा गाडीनं जे आहे ते हळू वगैरे जाता येते आणि ही गाडी हळू गेली तरी चालते. हो अभिषेक नाही तू उतरून जा, गाडीवर घे तू, योगला बसू दे आतमध्ये, त्याला रस्ता वगैरे माहीत नाही येतं.
बरं बरं, मग
तसं पाय मी त्याला म्हणतो काय तर, कारण ही जी गाडी आहे
तसं करू का?
चालते. असं आहे, काच वगैरे सर्व ते पण ठेवायचे आहे. आणि एक कपाटाची काच आहे.
सर्व असं आहे. चला येऊ द्या. सर्व. नमस्कार.
नमस्कार.
झालं का तयारी? आपली सामानाची गाडी जी आहे ती पोचली असेल वाशिमला, आणखी इकडे तयार झालेलं नाही आहे.
खोका आता रिकामा आहे का खोका?
हळू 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 हळू.
एकच तरी रिकामा करून द्या.
हो.
काय ठेवले? किती भांडा आहे तिथं?
झालं काय राहिलं तर? खूप सारं, खूप सारं पडलं.
ते डबा कोणाचा? कडे कोणाला डबा टाकतो? तोडला नाही पाहिजे, झाकून येते.
हो
पाण्याची टाकी आणून तू घरात.
हो, एक मिनटं. फक्त काही नाही, बॉक्ससाठी चालू होतं इकडं मनूचं. मग
आता काय तिथं ओळख ना पाया, तिथं सगळ्या ओळखीच्या होत्या. आता घर कसं रखरख होईल.
मग एवढं काय नाराज व्हायचं काम तिथे, जसं होईल तसं होईल. आता काय शेवटी आपलं कामच तसं आहे. किती दिवसात चालू होतं आपलं जायचं जायचं. आणि शेवटी एवढं करूनही बरंचसं सामान राहिलेलंच होतं. काय जे आहे ते आहे कामाचं सामान थोडंसं.
तिथं ओळख नाही पायख नाही आपली कोणी.
मग आता आठवण तर येईलच ना.
आठवण ती येतेच म्हणून लय येते. म्हणून मग अशी म्हणे, आता मी कुठं खेळू, मी कुठं उड्या मारू, मी कशी राहू, मला कुठं खेळणार मी. याचे कपडे घेतले का?
हो.
एक बांधा लागते.
तो शेला राहिलेला पट्टा.
राहू द्या ना, एक घेतलेला.
हो.
नाही हो घेणं.
गोटा घेतला.
वला गिला झाला तर कामी येते मग.
चालते राहू दे दुसरंवाला.
वावरात तर नशक नाही मारला अजून.
हो, कीटकनाशक वाशिमला गाडी पोचलेली वाशिमला, आपलं राहिले इथंच मग.
मग तुम्हाला म्हणणार आहे ना मी कवाची कला करायची, किती उभी राहायचे ना ते कोणी यायला किती उशीर होणार तुम्हाला एक तासला तुम्हाला एक तास लागतो.
किती उशीर होईल, सर्व राहिलेलं आहे असं आहे.
याले ते लावा लागते.
आता हे गाड्या आहेत दोन, कारण दोघं जण दोन गाड्या जाणार आहे, अभिषेक आणि आई आणि मी आणि राधिका, अशा दोन गाड्या आहेत टू व्हीलर, एक दादाची गाडी आणि एक माझी गाडी असं आहे.
हे पडदा बांधून कसं बांधा बघ आतून दाखवू दे.
आणि सर्व तयारी इकडे झालेली आहे.
ते विनू.
काकू पण आले इकडं.
इंदू काय म्हणे?
आई
जा मग तुम्ही आरामान जा. पोचल्यावर फोन कर जा.
ठीक आहे, जातो आराम. हो
तुम्ही बंद केलं का?
चल ना.
पोचल्यावर फोन कर जा.
Bye bye.
सर्व शेवटी आता झाडची तयारी चालू आहे, सर्व दर्शन वगैरे.
स्टँडर्ड बाय स्टँडर्ड करून.
चलो, काय आलं?
हा फोटो नाही घेतला का जन्म?
एक घेतलेला आहे. काही बसलं 4-5 फुट होते लग्नातल्या. चल झालं. चला आता घर सोडून जायचं आहे. काय एक टायमाला वेगळंच वाटत आहे घर सोडणं म्हटलं की, है ना?
देव कुठे गेला? जाऊ जाय बा, जेवले बोलवणार.
म्हणू चल ना आमच्यासोबत.
लढू राहिला.
देऊ का बरं लढत आहे?
चालतं का मग?
काय? हो युनिटचं काय आलं? तू का बरं अशी लढत आहे एकदम अचानक अंदर येऊन? एवढं नाराज व्हावं लागते का? कधीच बघत आहे मी, एवढं नाराज नसते व्हायचं.
ते लाईट
चलायचं का? लाईट का?
बंद कर ना.
नाराज नको हो, आपण काही जास्त तिकडे गमला नाही तर वापस यायचं आपल्याला, एवढं काय देत नाही सर्व.
त्याची चाबी कुठे?
हां, आपलं कसं घर असते.
का मागायला लावू का? हा नाही हो, माझी जेवलो आम्ही आता.
नाराज काय, आम्ही असंच वाटत असेल चाललो, पण शेवटी येणंच आहे इथं. मेन घर कोणतं आहे आपलं? मेन घरून कधी सोडत जात असते का?
सर्व्हिस असल्यावर जाच लागते. कसं
कामापुरतं जावं लागते.
गमत तर नाही 4-5 दिवस.
मग 4-5 दिवस थोडंसं मन वेगळे लागेल.
येता जाता आपलं घर उभं दिसत.
हो चला झालं, चला
ही एक चावी मला त्याच्याकडे ठेवली ना.
ठेवले ना, चालते.
पायावर
तुमची घेतली का चाबी?
हाय माझ्या कुलपाला एक ते गाडीची चाबी असते, त्याला अटकवलेलं आहे.
पाणी घेऊन पायाला पायावर पाणी घेऊन रुपाली, हा रुपाली, पायावर पाणी घेऊन पाय.
चालले ना, पाहिजे आता.
आणि सर्वजण आलेले बघा इकडं वाटी लावायला, गावाला जात आहे म्हणून.
नाही हो.
काकू पण तिकडे नाराज झालेले आहे थोडंसं.
चाबी आहे ना तापशी?
देऊ काय आलं तुला?
अरे चाबी घेतली
आहे आहे
ना. अमोलच्या पैसा, अमोलची गाडी,
दराची गाडी ते का तिकडं?
चाबी नाही घेतली का?
हो अक्का पण आलेली इकडं.
गाडी बरोबर ठेव दादा.
हो.
आणि सुवर्णताईचा पण येऊन गेलेला आहे थोड्या वेळ आधीच. ताईचं म्हणणं होतं कधी चालले, निघाले का नाही निघाले. 2 वेळा फोन येऊन गेला.
म्हणून पडशील ना बाई बा.
चला चालतं का तुम्ही सोबत?
त्या खोक्यात कुठे उभं राहते ना.
चला मग लाव कुलूप, लाव कुलूप.
जाऊ द्या, वेळ होती त्याईले. ते ही चाबी दे ना त्या गाडीची.
लय दूर नाही बसली, जवळच आहे.
चाबी घेतली ना. एक चाबी ठेवली आरशात नाही. काकू चालले म्हणून देऊ रडत आहे आता. आता बाई हा देव
हो का?
अरे देव, चालतं का?
देऊ चाललो म्हणते पाय.
म्हणू देऊ.
हे नाही ना.
ते त्याला आहे दुसरी चाबी.
चालतं का?
चल ना, चला बाय बाय करा इकडे सर्वजण.
बाय बाय कर बा.
बाय करा. नाही.
आणि आता घर पण आपलं जे आहे परत दिवसानंतर आता आल्याच्या नंतर दिसणार डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये.
ते वहिनीला बोलाव.
इकडे येऊन झाला फळात या.
काऊन रडू राहिला रे देव?
बाळू बाबा आले जा ना.
काय
का पण आलेले आहे.
पाय पडू दे.
हे घे 10 रुपये तू घे आणि 10 रुपये म्हणून घे. काय हे घे म्हणून.
वहिनी पण आल्या होत्या, उशीर आल्या थोडंसं वाटी लावायला, पण आल्या आता.
हे घे 10-10 रुपये.
वहिनी चला तर आमच्यासोबत
लवकर या बापा.
लवकर. आता आम्ही राधिका आई जे आहे ते येणार आहे महालक्ष्मीच्या वेळेस. हे घे या म्हटलं चल.
आहे का?
हो बघा सर्व निगेस्तोवर पण चालूच आहे इकडं की बा भेट कोणी एक ते एका मागे एक जण चालूच आहे थोडंसं, कारण एवढं दूर जात आहे आपण, तर नेमके काय कुठं जाणार आहे काय नाही, काय जणाला माहिती पण नव्हतं.
इथून नको गाडी.
काय जणांना माहिती झालं तर मग असं आहे सर्वजण आले तर जसं माहिती झालं तसं.
इथून आरामाने ये.
चला झालं सर्व निघायचं आता, चला.
रक्षाबंधन बी हा.
तुम्ही जे जा म्हणा.
हो
चालतं का? चालतं.
नाही.
ठीक आहे, आपण त्या गाडीवर
मी अभिच्या
नाही, त्या गाडीवर.
लक्ष्मणी सुवर्ण आली देईल नाही रक्षाबंधन.
हो येणं झालं तर येईल.
बाबू हे घेसून पुढं एवढं त्या गाडीवर जा.
हो ठीक आहे ना. सध्या आम्ही फायनली पोचलो आहे वाशिमला. वाशिममधला शूट घेत आहे, पण झालं असं की आम्हाला यायला खूप उशीर झाला. म्हणजे गाडी आधी आलेली होती पण बराच उशीर झाला होता. तरी पण म्हटलं की बा एवढा उशीर येऊ नाही, आणखी मामाला जे आहे गाडीचं हां उशीर झालाच होता, कारण मनामध्ये त्याचं सांगणं चालू होतं की काय तर झालं, फोन लावलं तर व्यवस्थित.
उशीर झाला. गाडी तर एक तास अगोदर निघाली होती.
हो एक तास आधी गाडी निघाली होती, पण तरी पण आता शेवटी भेट झाली इकडं.
मग
बघ आता गाडी पण आलेली इकडं. काय झालं तर विचारू आपण त्याला किंवा एवढा उशीर कसा काय, काय झालं होतं म्हणतात.
हवा कमी होती, पंक्चर झालं ना.
आता पंक्चर काढला का इथं?
हा, आता सध्या.
तर असं आहे सर्व गाडी जी आहे पंक्चर वगैरे झाले होते त्याचं म्हणणं आहे. हो ना, हे पूर्ण जे टायर आहे ते पंक्चर झाला होता आणि बाजूलाच काढलेलं आहे त्यांनी. पंक्चरचं दुकान पण आहे तिकडं साईडला, लगेच पंक्चर काढला इथं. आणि जास्त दूर पण नाही आता, इथून जवळच आहे. थोडं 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 करत करत आणली इथपर्यंत आहे ना.
त्याची झाला का गाडीत म्हणून झाला.
हो बहुतेक वजन झालं होतं काहीतरी. आणि पहिली गोष्ट ते दुसऱ्या रूटनं गेले होते, पुढच्या रूटनं किंवा मालेगाव रोडनं गेले होते.
हा हो.
पण नंतर आम्ही मागून आलो तेव्हा समजलं की ते इकडे आलेलं आहे तर समोर.
या रोडनं, कारण मेन लाईन वगैरे दिसत नव्हती.
आणि तिथं पाणी पसारा किती टाकलेला आहे.
हो, खूप सारा पसारा आहे बघा खालून.
मग
कारण आता ठीक आहे, पूर्ण गाडी फुल झाली होती पण इकडं
गाडीत लय वेळ चालली.
असं वाटलं की बा आपल्यासोबतच येतील ते, पण आपल्या पुढे येऊन पण ते पंक्चर काढ एक तास लागला त्यांना जवळपास पंक्चर वगैरे काढण्यासाठी. आणि आता भेट झाली आमची की बा गाडी कुठे गेली, कुठे आहे, कॉन्टॅक्ट पण नव्हता झाला होता फोनवर व्यवस्थित. ठीक आहे, चला आता जायचं आपल्याला, आपली रूम जवळच आली आता.
जाऊ ना मग, जाऊ ना आता मग.
हा हो,
ते गाडी पंक्चर झाली ना.
इथून जवळच आहे, पण रूमवर आणखी काही सुविधा वगैरे नाही आहे, सामान वगैरे शिफ्ट करायचं सर्व. त्याच्यानंतर आपण रूमवरचं जे आहे व्हिडिओ वगैरे येणार आहे पुढचे, कारण सध्या वेळ लागणार आपल्याला शिफ्टिंगला आणि खूप उशीर झालेला आहे. आता अंधार पण पडू शकते. आणि जवळपास सर्वजण आम्ही आलेलो आहे. आता अभिषेक पण आलेला समोर, कारण अभिषेकला कोणाच रस्ता माहीत नव्हता, फक्त मलाच माहिती होता.
जाऊ द्या ना समोर.
हो, आता असं थोडं वाटलं की बा गाडी पंक्चर होईल, एवढा उशीर होईल.
हो मग
आता आणखी खाली करणं ते उशीर होणार आहे खाली करायला पण.
5:30 वाजले.
मग पंक्चर पण झाले आणि ते पहिले तर पुढे पण गेले होते, पुढे गेले मग त्या उशीर झाला.
तिथं अर्धा एक तास लागला असेल त्यांना.
हो, काय वाटलं थोडीशी हवा कमी आहे, पुढे गेल्यावर काढू आपण. पुढे गेले परत वापस आले इकडं, कारण नंतर फोन केला त्यांना तेव्हा कॉन्टॅक्ट वगैरे झाला.
तेच तर.
हो
चला निघू मग.
हो, बरंच आता कारण आता मग बरं तर बरं ते थोडंसं.
पंक्चर का सोपा आहे का काही? पसारा भराले आणाले आणि ते बी पंक्चर झाली गाडी.
ते पण समोरच काय हो?
हो ना.
आहे ना समोरचा काय मागचं आहे?
नाही मागचा सांगितलेलं का हो. चला जायचं आता, चला जवळच आहे रूम.
मागचं. हा.
आणि रूम बघा, आम्ही शेवटी फायनली वाशिमला पोचलेला आहे आणि इकडे चालू आहे सर्व. खूप सारा काय दगदग झाली.
बघ बघा मग.
<clears throat> आणि आता एवढा पसारा झालेला आहे की रूम तुम्हाला दाखवणं म्हणजे हे होणार आहे. तर दाखवा तर कसे दाखवा, कर्ज म्हणत असतील किंवा
हो. पसारा झाला, पाणी आणलं, आता पाणी नव्हतं.
पाणी म्हणजे आताच केलं. हां,
रेग्युलेटर घरी राहिलं.
खूप सारा हे झालेलं आहे, कारण
शेगडी नाही दिसून राहिली, शेगडी आणली तर.
केव्हाही आपण सामान वगैरे शिफ्ट करतो, सामान आणतो तर काही ना काही विसरून जातेच, काही ना काही अडथळे येतातच.
हो. आता चहा
त्याच प्रकारचे आज पूर्ण जे अडथळेच आहेत सर्व.
विकत आणून पेलं, आता पाणी विकत आणलं.
हो, चहा पण करा, चहा पाणी आणखी जेवाचा प्रश्न आता.
आता जेवायला काय, शेगडी नाही, ते रेग्युलेटर नाही, शेगडी बी नाही सापडू राहिली सामानात.
हो, तर बघा सामान असं आहे सध्या.
पूर्ण पसारा जसं तसं आणला आणि रूमभर पसारा ठेवून दिलेला इकडं. आता कधी लावणं होईल कधी नाही, किती वेळ लागणार किती वेळ नाही.
पसरला
आणि इकडे काय चालू, काय करताय तू, काय उद्योग चालू आहे?
शेगडी लाव.
शेगडी लावत आहे. शेगडी लावशील पण सर्वात महत्त्वाचं त्याचा रेग्युलेटर कुठे आहे?
आणलं घरीच ठेवलं.
हां, घरीच राहिलं.
मग
मग आजचं जेवण आता
पार्सल.
पार्सल. शहरात आलं म्हणजे एकच नाव पार्सल.
मग तेच आहे.
आपली इलेक्ट्रिक शेगडी होती तर त्याचं चाबी पण दिसत नाही. ॲक्च्युअली ते कपाटात ठेवलं,
कपाटात चाबी पण कशी काय खुलत नाही?
कपाट उघडत नाही आहे. बघा असं आहे.
पहा बरं तुम्ही कपाट.
तेव्हाच आला मी, तेव्हापासून चालू आहे की बा शेगडी कुठे आहे. शेगडी पण आणली होती आपण.
चाबी एकच होती ना दोन्ही हा.
हो, आणि कधीचं बघितलं तर हे कपाट पण वगैरे खोलत नाही आहे. खूप सारं बघितलं, 2-3 वेळा बघितलं.
चाबी यायला लागत आहे ते.
या साईडला लागत आहे, हे उघडत आहे पण ते नाही उघडत आहे. आता यातली शेगडी पण राहिलेली आपली.
हे पाहायचं लॉक, पाहायचं लॉक.
हे बघा आत्ताच सामान वगैरे आणलं सर्व.
तर याची चाबी कुठं ठेवली?
प्रॉब्लेम असा आला की एक साईड उघडत आहे, एक साईड उघडत नाही आणि त्या साईडमध्ये इलेक्ट्रिक शेगडी आहे
काय?
आणि गॅस आणि शेगडी आणलेली आहे पण ते रेग्युलेटर आणलेलं नाही आहे. आता काय जेवाची वांदी आहे सध्याची. इकडं सहज सोपं आहे किंवा पार्सल आणता येते. वाशिममध्ये आलं होतं, आता पार्सल आहे. आणि बरेच जण कमेंट पण केलेले आहे की शहरात गेले तर तुम्हाला पार्सल नक्की भेटणार आहे, पिझ्झा खायला भेटणार आहे, सर्व काय भेटणार आहे. पण एवढं काही सोपं नसते शहरात आलं म्हणजे काय हेच चालेल की डायरेक्ट पहिल्याच दिवशी आपण पार्सल आणायचं.
हम्म. नाही.
सर पहिल्या दिवशी आणू शकतो म्हणा आपण, कारण तशी परिस्थिती असली तर किंवा बाहेर असतो तर, पण आपल्याशी वेळ आहे.
अवघड आहे. हम्म.
बघू जर जोपर्यंत खुललं तोपर्यंत खुललं, नाही तर मग पार्सल वगैरे आणावं लागेल, जेवण वगैरे करावं लागेल.
हम्म.
आणि खूप सारा पसारा आहे सध्या. मी काही तुम्हाला जे म्हणतात रूम वगैरे दाखवायचे तर रूम पूर्ण दाखवणार नाही आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रूम वगैरे सर्व दिसणार आहे. तर आजचा व्हिडिओ आता खूप मोठा होत आहे, कारण आज परेशानी खूप झालेला आहे, खूप थकलेला आहे. आई पण इकडे थकलेली आहे.
घरचं भरून भरून इथं आलो माणूस.
किती कामं झाले आज.
घरचं भरलं, स्वयंपाक केला
बरं तुला हो तुला रूम जी आहे केलेली कशी वाटली?
अन भांडे कुंडे घासणं हे. चांगले आहे.
चांगलं आहे,
हो, चांगलं आहे, पण आपण मग जसं लवकर यायचं होतं ना, रात झाली आले, रात झाली आले, त्यातनं ते गाडी पंक्चर पडली.
व्यवस्थित आहे ना? हां हो, पंक्चर ते झालं म्हणजे एकामागं एक सर्वच चालू आहे.
मग हां, आपण आलो पुढं, पण ते गाडी नाही आली ना मग.
यायला उशीर झाला ना.
सामानाची गाडी नाही आली.
गाडी तर बाजूला थांबले होते आणि फोन वगैरे लागत नव्हतं, त्याच्यामुळे ते एवढा उशीर झाला.
हो ना, पण ते पंक्चर बी झाली म्हणते ना.
हां, मालेगाव रोडनं पुढे गेले होते त्याच्यामुळे उशीर झाला त्यांना. तर असं आहे सर्व.
तर बरेच जण म्हणत असतील की बा तुमचं प्रॉब्लेम चालूच राहतात, पण आता परिस्थिती तशी आहे, प्रॉब्लेम येतात ते काही आपण काही स्वतः घडून नाही आणत, साहजिकच आहे आता. पण ठीक आहे, काही ना काही त्याला सोल्युशन पण असते. प्रॉब्लेम येतात तर प्रॉब्लेम काही आयुष्यभर नसतात, आहे ना, सॉल्व होतातच.
हो ना.
तर असं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला एक दिवस आम्ही लाईव्ह जाणार आहे, तर त्याचा टाईम वगैरे सांगणार आहे लाईव्ह जाण्याचा. एक दोन दिवसामध्येच लाईव्ह जाऊ शकतो आम्ही. तर नक्की कमेंटमध्ये सांगा आवडेल का तुम्हाला. आणि त्या दिवशी आम्ही एक पोस्ट पण टाकणार आहे की या या दिवशी आम्ही लाईव्हला जाणार आहे, कारण इथं आलं तर लाईव्ह जाण्याचा एक फायदा होणार आहे आणि चांगलं होणार आहे. तर येत्या 5-6 दिवसामध्ये आम्ही लाईव्ह जाणार आहे, म्हणजे जेमतेम त्या दिवसामध्ये या वीकमध्ये चालू वीकमध्ये लाईव्ह जाणार आहे. तर नक्की कमेंटमध्ये सांगा कोणत्या टाईमावर ठेवायचं लाईव्हचा टाईम. तर चला भेटूया आता, हा व्हिडिओ इथंच संपूया. तोपर्यंत बाय बाय.
बाय.